हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. जर मासिक पाळी आली तर त्यामध्ये आपण पूजा केली तर चालते का, किंवा व्रत करत असताना मासिक पाळी आली तर पूजा केली तर चालते का, तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये मासिक पाळीच्या दरम्यान महिलांसाठी अनेक प्रकारचे नियम बनवले गेले आहेत आणि या नियमांमध्ये स्त्रीला मासिक पाळी आली तर पूजा करण्यास मनाई केली जाते. मंदिरामध्ये सुद्धा जाण्यास मनाई असते आणि त्यासोबतच साठवणीमध्ये असलेल्या वस्तूंना हात लावण्यासाठी सुद्धा मनाई केली जाते. जसं की पापड असेल, लोणचं असेल इत्यादी गोष्टी ज्या आपण साठवणुकीमध्ये ठेवत असतो तर या गोष्टींना सुद्धा आपल्याला टच करण्यासाठी मनाई असते. पण बऱ्याच वेळेला महिलांच्या मनात अनेक प्रकारचे प्रश्न पडतात की जी शक्ती स्त्रीला घडवण्याची क्षमता देते ती शक्ती अपवित्र का मानली जाते? जर एखाद्या स्त्रीला मासिक पाळी आली नाही तर ती एका बाळाला जन्म सुद्धा देऊ शकत नाही. दुसरीकडे एखाद्या स्त्रीने पूर्ण भक्तिभावाने उपवास केला आणि तिला अचानक मासिक पाळी आली तर तिने काय करावं? तर अशा प्रकारचे प्रश्न हे आपल्याला नेहमी सतावत असतात आणि आपल्या मनामध्ये राहतात. तर पहा, जुन्या काळातील काही समजुती होत्या आणि त्यामागे काही वैज्ञानिक तथ्य सुद्धा होतं, पण ती वस्तुस्थिती कोणी समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही किंवा समाजाने तो सांगण्याचा सुद्धा प्रयत्न हा केला नाही आणि त्यामुळे त्यामुळे या श्रद्धा, अंधश्रद्धा आणि कुप्रथा यामध्ये त्याचं रूपांतर झालं. प्राचीन काळी जप केल्याशिवाय पूजा पद्धती ही पूर्ण होत नसे आणि याशिवाय मोठे विधी सुद्धा केले जात नसत. नामस्मरण जे आहे तर ते अत्यंत पवित्र मानलं गेलं आहे आणि मासिक पाळीच्या काळात महिलांच्या शरीरामध्ये विविध हार्मोन्स चेंज होत असतात. हार्मोनच्या या चेंजेसमध्ये खूप साऱ्या वेदना, पेन होत असतं, थकवा जाणवत असतो आणि अशा स्थितीमध्ये स्त्रीला जास्त वेळ बसून मंत्र किंवा विधी करणं शक्य नव्हतं आणि त्यामुळे कदाचित या पूजा करण्यासाठी त्यांना मनाई केली जायची. त्याचबरोबर याशिवाय पूजेमध्ये नेहमी शुद्धतेची सुद्धा काळजी घेतली जाते. पण जुन्या काळामध्ये पिरियडच्या दिवसात स्वच्छता राखण्यासाठी फार काही साधनं नव्हती, पण आत्ताच्या या काळामध्ये भरपूर अशा गोष्टी अवेलेबल आहेत मार्केटमध्ये आणि त्यामुळे आपल्याला पिरियड्समध्ये एवढे काही थकवा किंवा अस्वच्छता जी आहे तर ती जाणवत नाही आणि त्यामुळे महिलांचे कपडे सुद्धा जे बऱ्याच वेळेला पूर्वी खराब व्हायचे ते आता खराब होत नाहीत. तर अशा परिस्थितीमध्ये महिलांना विश्रांती देण्यासाठी तिला मासिक पाळीच्या काळात पूजा न करण्याची परवानगी देण्यात आली.
त्याचबरोबर त्या स्त्रीला राहण्यासाठी स्वतंत्र खोली सुद्धा दिली जायची आणि तिला स्वयंपाकघरामध्ये सुद्धा येऊ दिलं नाही जायचं. अशा वेळेला बघा तिला जेवण वगैरे जे आहे तर त्या खोलीमध्ये दिलं जायचं. असे जे काही नियम आहेत तर ते त्या स्त्रीला लागू होते. पण मासिक पाळीमध्ये उपासना आणि नामस्मरण हे कधीच निषिद्ध नव्हतं. पण ती वेळ आता निघून गेलेली आहे. पण लोकांना सुद्धा ही कारणं जी आहेत तर ती जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही आणि म्हणूनच ती परंपरावादी विचारसरणी जी आहे तर ती आतापर्यंत चालू आहे. त्याचबरोबर तुम्ही जर उपवास करत असाल आणि त्या दरम्यान जर तुमची मासिक पाळी आली तर काय करावं? जर तुम्ही उपवास केला असेल आणि तुम्हाला जर मासिक पाळी आली असेल तर तुमचे जे उपवास आहेत तर ते तुम्हाला पूर्ण करायचे आहेत आणि पिरियड्स जे आहेत तर त्यामुळे तुमच्या देवावरची श्रद्धा जी आहे तर ती कमी होत नाही. तर देवांसाठी तुम्हाला तुमच्या मनाची शुद्धता ही सर्वात महत्त्वाची आहे. शारीरिक शुद्धता ही त्यानंतर येत असते आणि म्हणूनच उपवासाच्या वेळी किंवा तुम्ही एखाद्या वेळेला विशिष्ट पूजेचा संकल्प केला असेल आणि तुमची मासिक पाळी आली असेल तर तुम्ही दूर बसून ते धार्मिक कार्य दुसऱ्या व्यक्तीकडनं सुद्धा पूर्ण करून घेऊ शकता, तरी सुद्धा तुम्हाला त्याचे पुण्यफळ हे मिळत असतं. त्याचबरोबर मासिक पाळीमध्ये तुम्ही देवपूजा करावी का? जर तुम्हाला मासिक पाळी आली असेल तर तुम्ही त्या दिवसांमध्ये आराम करायचा असतो, पण पूजा नाही केली तरी सुद्धा चालेल, पण तुम्ही नामस्मरण जे आहे तर ते देवाचं नक्कीच करू शकता. मोबाईलवरती सुद्धा तुम्ही बघून आरती करू शकता देवांची आणि त्यासोबतच तुम्ही मोबाईलमध्ये बघून सुद्धा मंत्राचा जप हे करू शकता. किंवा इतर गोष्टी तुम्हाला जर देवांच्या करायच्या असतील किंवा काही तुम्हाला वाचन करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये पाहून नक्कीच करू शकता. कुठल्याही प्रकारचं पाप जे आहे तर त्यामुळे ते आपल्याला लागत नाही, कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे देवाला आपल्या मनाची शुद्धता ही अतिशय महत्त्वाची असते. जर तुम्ही एखादी भक्ती मनापासून केली आणि मासिक पाळीमध्ये सुद्धा जरी तुम्ही ही भक्ती केली तरी सुद्धा देवता हे तुमच्यावरती प्रसन्न होत असतात. बऱ्याच वेळेला मासिक पाळीमध्ये स्त्रियांना खूप त्रास होतो, जसं की डोकं दुखणे असेल, मळमळ होणं, चक्कर येणे किंवा पित्त होणे, जेवण न करावंसं वाटणं, पोटदुखी यासारख्या गोष्टी जर तुमच्यासोबत होत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, हळद दुधामध्ये तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये थोडासा तुम्हाला गूळ टाकायचा आहे, थोडासा सुंठ टाकायचा आहे आणि ओवा टाकायचा आहे आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिक्स करायच्या आहेत आणि हे तुम्हाला प्यायचं आहे. असं केल्यामुळे तुमच्या ज्या वेदना आहेत तर त्या कमी होतात आणि त्यासोबतच मासिक पाळीमध्ये शक्य झालं तर आवर्जून तुम्हाला कोमट पाणी प्यायचं असतं. असं केल्यामुळे सुद्धा तुमचा जो थकवा आहे किंवा जे चक्कर येणं आहे तर ते सुद्धा कमी होतं. पाण्यामध्ये तुम्ही जर ओवा टाकून पिला तर अतिशय उत्तम, कारण मासिक पाळीमध्ये आपलं जेवण नाही आपल्याला गेलं तरी सुद्धा चालेल, पण जास्तीत जास्त प्रमाणात तुम्हाला पाणी हे प्यायचं आहे. हे पाणी तुम्ही कोणत्याही स्वरूपामध्ये घेऊ शकता, मग तुम्ही ज्यूसच्या स्वरूपामध्ये घेतलं तरीही चालेल. सांगितल्याप्रमाणे तुम्ही ओव्याचं पाणी सुद्धा घेऊ शकता.
किंवा तुम्ही दूध सुद्धा घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगितलेल्या या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ हा आवडला असेल आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा तुम्हाला नक्कीच मिळाली असतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.